बूथ आहे. जवळपास 21,53,096 एवढं या जिल्ह्याचं मतदान आहे. त्या ठिकाणी सांगली विधानसभेचं जर मतदान पकडलं तरी 24 लाखाच्या आसपास मतदान जाते. दादा, माझी आपल्याला विनंती आहे, हा जिल्हा एका पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय वसंतदादांनी ही सांगली निर्माण केली, स्वर्गीय वसंतदादांनी ही सांगली फुलवली, स्वर्गीय वसंतदादांनी या सांगलीला वैभव प्राप्त करून दिलं. त्यानंतर या सांगलीकडे खऱ्या अर्थानं दादांच्या नंतर म्हणावं असं लिडरशिप सगळ्या जिल्ह्याला विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जाईल असं लाभलं नाही. सामान्य माणसाला त्या ठिकाणी लाभले, त्या ठिकाणी निर्माण झालेली होती. दादा, माझी आपल्याला विनंती आहे, या जिल्ह्याची प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहिती आहे. या जिल्ह्यामध्ये पुरोगामी विचाराचा, धर्मनिरपेक्ष विचार जपणारा हा जिल्हा.